माणसाचं एकदा वय वाढलं की वाढत्या वयाप्रमाणे माणसाच्या शरीरामध्ये अनेक प्रकारचे रोग तयार होतात. त्या रोगांमध्ये प्रामुख्याने गुडघेदुखीचा त्रास, डोकेदुखीचा त्रास, कंबरेचा त्रास, मणक्याचा त्रास किंवा इतर प्रकारचे हाडांचे विकार माणसाच्या शरीरात तयार होत असतात आणि हे वयानुसार होत असतात. कमरेमध्ये गॅप पडणे, पाठीला त्रास होणे, मणक्याचा त्रास या माणसाला वयानुसार समस्या निर्माण होत असतात आणि या समस्येतून मुक्त होण्याकरिता माणूस अनेक प्रकारच्या डॉक्टरांचा सल्ला घेतो, बरेच दवाखानेसुद्धा करतो, तरीसुद्धा त्यांच्या आजारात बदल होत नाही, त्यांचा आजार दुरुस्त होत नाही. सांधेदुखीचा त्रास असेल, गुडघेदुखीचा त्रास असेल, मणक्याचा आजार असेल, या आजारापासून मुक्तता त्याची कधीच होत नाही. अनेक प्रकारच्या गोळ्या, अनेक प्रकारचे औषधं घेऊनसुद्धा उपाय सापडत नाही. तर मित्रांनो, मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला जो मणक्याचा त्रास होतो, ज्याला कोणाला होत असेल त्यांच्यासाठी हा व्हिडिओ मी खास बनवला आहे. मणक्याचा त्रास असेल, गुडघेदुखीचा त्रास असेल किंवा शरीरातले अनेक प्रकारचे रोग असतील हाडाच्या संदर्भात, या सर्व रोगापासून जर आपल्याला मुक्तता मिळवायची असेल तर मी तुमच्यासाठी एक खास उपाय घेऊन आलो आणि हा उपाय रामबाण उपाय आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर तुमच्या जीवनातला गुडघेदुखीचा त्रास, मणक्याचा त्रास किंवा अनेक प्रकारच्या हाडाचा त्रास तुम्ही त्याच्यापासून मुक्तता मिळवू शकता, तो रोग नाहीसा होऊ शकतो. आणि हा उपाय सांगण्या अगोदर मी तुम्हाला विनंती करतो की हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, कारण व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. नमस्कार मित्रांनो, मी एकनाथ महाराज भांबळे, Nath Uvach या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला आपल्या शरीरामध्ये गुडघेदुखीचा जो त्रास आहे, मणक्याचा जो त्रास आहे, कमरेचा त्रास आहे, अनेक प्रकारच्या हाडांचे जे विकार आहेत, या विकारापासून आपल्याला मुक्तता जर मिळवायची असेल तर मी तो आजचा व्हिडिओ त्याच्यासाठीच बनवलेला आहे. कृपया तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ पहा आणि ज्यांना कोणाला गुडघेदुखीचा त्रास असेल, मणक्याचा त्रास असेल, कमरेचा त्रास असेल किंवा अनेक प्रकारच्या हाडांचा जर त्रास होत असेल, हाडांच्या विकाराचा, तर त्यांनी हा व्हिडिओ आवर्जून बघा आणि इतरांनासुद्धा शेअर करा, कारण उपाय सगळ्यात चांगला सापडलेला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला उपाय सांगण्या अगोदर विनंती करतो, हाडाच्या संबंधित जे विकार आपल्याला होत आहेत, गुडघेदुखी, मानदुखी, डोकेदुखी असेल, या सर्वापासून जर आपल्याला मुक्त व्हायचं असेल तर ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरीच्या अध्याय दहाव्या नंबरच्या अध्यायामध्ये सुरुवातीच्या ज्या 5 ओव्या आहेत, या ओव्या जर आपण रोज नित्यक्रमाने सकाळी उठल्या उठल्या अंथरुणावर बसून जर म्हणू लागलो तर या ओव्याचा परिणाम असा होऊ शकतो की आपल्या जीवनातला गुडघेदुखीचा, मानदुखीचा, हाडांचे जेवढे काही विकार आहेत या सर्वापासून आपण मुक्त होऊ शकतो, तो रोग आपला नाहीसा होऊ शकतो. पण त्याच्यासाठी आपल्याला पूर्ण ज्ञानेश्वरीतल्या अध्याय 10वा आणि ओवी क्रमांक 5पर्यंत पहिल्या अध्यायाच्या जेवढ्या सुरुवातीच्या 5 ओव्या आहेत ह्या आपल्याला वाचायच्या आहेत आणि ह्या ओव्या वाचल्यावर आपला आजार बरा होऊ शकतो. तर मित्रांनो, सुरुवातीला मी तुमच्यासमोर एक ज्ञानेश्वरी दाखवतो.
ही ज्ञानेश्वरी दांडेकर मामांची आहे आणि ही ज्ञानेश्वरी पारायणासाठी अत्यंत योग्य पद्धतीनं आहे. तर या ज्ञानेश्वरीमध्ये पवित्र ग्रंथ आहे ज्ञानेश्वरी, सर्वांनाच माहिती, याच्यात काही जास्त बोलण्यासारखं नाही आहे. संत ज्ञानेश्वर महाराजांचा हा पवित्र ग्रंथ बाजारात कुठेही आपल्याला पाहायला मिळू शकतो आणि प्रत्येक वारकऱ्यांच्या घरी महाराष्ट्रात असं एकही घर नाही की ज्या घरात ज्ञानेश्वरी नाही. ज्ञानेश्वरीसारखा पवित्र ग्रंथ प्रत्येकाच्या घरी आपल्याला उपलब्ध आहे. तर या ज्ञानेश्वरीच्या जवळपास 10व्या अध्यायामध्ये, हे बघा 10वा अध्याय मी काढून ठेवला आहे. या 10व्या अध्यायामध्ये ओवी क्रमांक 1 ते ओवी क्रमांक 5 या 5 ओव्या जर आपण रोज सकाळी नित्यनियमानं म्हणू लागलो, आपल्याला या ओव्या फक्त 21 दिवसच म्हणायच्या आहेत. 21 दिवस जर आपण नित्यक्रमानं या 5 ओव्या म्हणल्या तर आपल्याला आपल्या हाडांचा जेवढा काही त्रास होतो, सांधिवात असेल, डोकेदुखी असेल, मानदुखी असेल, या आजारापासून आपण मुक्त होऊ शकतो. तर त्या ओव्या कोणत्या? ह्या ओव्या जर आपण रोज म्हणू लागलो तर आपल्या हाडांचा त्रास 100% बरा होईल. कारण भाव धरून या वाची ज्ञानेश्वरी कृपा करी हरितयावरी. ज्यांना अंतकरणापासून भावनेनं ज्ञानेश्वर महाराजांची ज्ञानेश्वरी वाचली त्याच्या अनेक प्रकारचे त्रास मुक्त होऊ शकतात. कारण या ग्रंथामध्ये सर्व गोष्टी उपलब्ध आहेत. याच्यावर आपण नंतर कधीतरी सविस्तर चर्चा करूया. अशा कोणत्या ओव्या आहेत हे सांगण्या अगोदर सर्वांना विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या यूट्यूब चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, हरिओम ज्ञानेश्वरीतला अध्याय क्रमांक 10 आणि या 10व्या अध्यायामध्ये ओवीच्या सुरुवातीपासून ते 5 ओव्या आपल्याला म्हणायच्या. आणि या 5 ओव्या जर आपण मी स्क्रीनवर दाखवतो, या 5 ओव्या तुम्ही जर रोज म्हणल्या तर तुम्हाला तुमच्या गुडघेदुखीचा त्रास, मानदुखीचा त्रास, संधिवात या सगळ्या आजारापासून तुम्ही मुक्त होऊ शकता. तर त्या ओव्या कोणत्या आपण लक्ष देऊन बघा. नमो विशद बोध विद्गदा विद्यारविंद प्रबोधा पराप्रमय प्रमदा विलासिया नमो संसारतम सूर्या अपरमित परमवीर्या तरुण तरतुर्या लालन लीला नमो जगदखिल पालना मंगळमणी निधाना सज्जनवन चंदना आराधनिंगा नमो चतुरचित्त चकोर चंद्रा आत्मानुभव नरेंद्रा स्तुतिगुण समुद्रा मन मन मन्मथा नमो सुभाव भज भंजना भवे भव कुंभ भजना विशोद्बोध भुवना श्री गुरुराया. या 5 ओव्या आपल्याला रोज म्हणायच्यात. आपण जर या 5 ओव्या रोज सकाळी उठून म्हणू तर याचा परिणाम आपल्या शरीरातले सगळे आजार नाहीसे होऊ शकतात. शक्य झालं तर तुम्ही रोज ज्ञानेश्वरी वाचा. रोज जर ज्ञानेश्वरी तुम्ही वाचली तर तुम्ही सुखी आनंदी जीवन जगू शकता. पण ज्याला गुडघेदुखीचा, मानदुखीचा त्रास असेल त्यांनी या 5 ओव्या रोज म्हणायच्यात. अध्याय क्रमांक 10वा, 10व्या अध्यायातल्या सुरुवातीला 5 ओव्या आपण रोज नित्यनेमानं म्हणावं, हीच माझी अपेक्षा आहे. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला एकच सांगू शकतो, प्रत्येकाच्या घरी ज्ञानेश्वरीसारखा पवित्र ग्रंथ ठेवा, रोज त्याचं पारायण करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये कळवा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. रामकृष्ण हरी.